श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बघणार आहोत लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी काही उपाय आणि तोडगे. हे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदेल. पहिला उपाय आहे, रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करायची. दुसरा उपाय, व्यापाऱ्यांनी वापरा वापरावयाची पैशाचा पाऊच किंवा पिशवी शक्यतो हिरव्या रंगाची असावी, म्हणजेच वापरावी. तिसरा उपाय, संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मीचा नाश होतो. त्याच्यामुळे हे जे उपाय आहेत हे तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर जर तुम्हाला रा राहावी असे वाटत असेल तर तुम्ही हे अवश्य या उपायांचं पालन करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.